विठ्ठल म्हणे रुक्मिणीला उठावे लवकरी, आज आहे एकादशी येतील माझे वारकरी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला उठावे लवकरी, आज आहे एकादशी येतील माझे वारकरी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला अंगण काढावे झाडूनी, येतील साधू संत सगळा प्रपंच सोडूनी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला अंगण काढावे झाडूनी, येतील साधू संत सगळा प्रपंच सोडूनी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला अंगणी टाका सडा, येतील साधू संत वारुळाला घालतील वेडा. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला अंगणाला टाका सडा, येतील साधू संत वारुळाला घालतील वेडा. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला अंगणी काढावी रांगोळी, चंद्रभागेमध्ये संत सारे करतील आंघोळी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला अंगणी काढावी रांगोळी, चंद्रभागेमध्ये संत सारे करतील आंघोळी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला आणा बुक्याची वाटी, येतील साधू संत सारे आपुल्या भेटीसाठी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला आणा बुक्याची वाटी, येतील साधू संत सारे आपुल्या भेटीसाठी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला प्रसाद ठेवावा काढूनी, संत तुकाराम येतील वैकुंठ सोडूनी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला प्रसाद ठेवावा काढूनी, संत तुकाराम येतील वैकुंठ सोडूनी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला उठावे लवकरी, आज आहे एकादशी येतील माझे वारकरी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला उठावे लवकरी, आज आहे एकादशी येतील माझे वारकरी. आज आहे एकादशी येतील माझे वारकरी. आज आहे एकादशी येतील माझे वारकरी.